सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे कोलमडलेली आहे. जिल्हा प्रशासनावर, जिल्हाधिकाऱ्यावर पालकमंत्र्यांचा अंकुश नाही आणि पालकमंत्री फक्त जिल्हा नियोजनच्या बैठकीसाठी, शासकीय बैठकीसाठी येतात. इतर वेळा ते मतदारांना पैसे वाटणे, कार्यकर्त्यांना पैसे वाटणे यासाठी येत असतात आणि पक्ष फोडाफोडीसाठी येत असतात आणि त्यामुळे जिल्हा प्रशासन पूर्णपणे ओ पूर्णपणे विस्कळलेले झालेलं आहे. वादळाच्या वेळी, पावसाच्या वेळी सुद्धा पंचनामे अजूनही शेतकऱ्यांचे झाले नाही आहेत. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाही आहेत. हत्ती रोगासारखा रुग्ण सापडला तरी त्या ठिकाणी अजूनही शासकीय यंत्रणा अलर्ट नाही आहे. शासकीय मेडिकल कॉलेजला तेरा को लाखाचा दंड झालेला आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांनी या जिल्ह्यात एक पालकमंत्री एक सांगतायत, पालकमंत्री केसरकरांच्या विरोधात आंदोलन करण्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते व्यस्त आहेत, त्यांना उत्तर देण्यास पालकमंत्री व्यस्त आहेत. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री असून सुद्धा एकमेकावर टीका करण्याचं काम करतायत. दुसरे माजी पालकमंत्री आहेत ते संजय आगरे म्हणून जिल्हा प्रमुख आहेत भाज शिंदे गटाचे, त्यांचा दंड कमी करण्यामध्ये त्या ते आपला वेळ घालवत असतात आणि त्यामुळे या जिल्हा विकासाचं काही कोणाला पडलं नाही.